M H अकरा खटाव टाइम, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
प्रति माननीय संपादक सो दैनिक सातारा. आंबेडकरवाद आणि मार्क्सवादाचा सुरेख संगम म्हणजे अण्णाभाऊ साठे. प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड. सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी संपूर्ण आयुष्यभर आपल्या वाणी आणि लेखणीच्या माध्यमातून महात्मा फुले यांचा सत्यशोधक, कार्ल मार्क्सचा मार्क्सवाद आणि बाबासाहेबांचा आंबेडकरवाद समाजात रुजवण्याचं महत्त्वपूर्ण असे युगप्रवर्तक कार्य केले आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर शरद गायकवाड यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती सातारा, सम्यक ज्येष्ठ नागरिक संघ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सातारा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील सांस्कृतिक सभा मंडपात व्याख्यानाचा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक पी टी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली, तर प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड बोलत होते. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे आणि आंबेडकरी चळवळ या विषयावर बोलताना शरद गायकवाड म्हणाले, बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांचे वैचारिक ऋणानुबंध अत्युच्च पातळीवरचे होते. बाबासाहेबांचं आणि कार्ल मार्क्स यांचं त्याचसोबत महात्मा ज्योतिबा फुले यांचे सत्यशोधक तत्वज्ञान अण्णाभाऊंनी आपल्या कथा, कादंबऱ्या आणि शाहिरी वाङ्मयातून अत्यंत ठामपणे तितक्याच प्रभावीपणाने मांडलेले आहे. अण्णाभाऊ साठे यांनी आपली सर्वश्रेष्ठ फकीरा ही कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली. भारतीय वर्णव्यवस्था आणि जात व्यवस्था या संदर्भात जग बदल घालुनी घाव सांगुनी गेले मला भीमराव हे ऐतिहासिक युगप्रवर्तक क्रांतिगीत अण्णाभाऊंच्या प्रतिभेला उजाळा देणारे ठरलेले आहे. अण्णाभाऊंच्या व्यक्तिमत्वात जगाला कवेत घेण्याची क्षमता होती, म्हणूनच माणूस, माणुसकी आणि मानवतावाद या त्रिसूत्रीवरच आधारित त्यांनी स्वतःच्या जीवनाचे तत्वज्ञान मांडले. यावेळी वंचित समूहातील सर्वच जनतेने व्यवस्थेला प्रश्न विचारून घाम फोडणारी अण्णाभाऊंची कृतिशील भूमिका स्वीकारून क्रांतिकारी चळवळ नेटाने पुढे घेऊन जाणे गरजेचं असल्याचं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष पी टी कांबळे यांनी व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय नारायण जावलीकर यांनी करून दिला, तर सूत्रसंचालन विवेक मस्के यांनी केले. कार्यक्रमास Chandrakant Khandait, Ganesh Karande, P L Mane, Shamrao Bansode, doctor Arun Gade, doctor Vilas Khandait, प्राध्यापक राजेंद्र भिंगारदिवे, रमेश इंजे, विजयराव गायकवाड, विजय मोरे, श्रीरंग वाघमारे, माणिक आढाव, विलासराव कांबळे, अरुण जावळे, हरिदास जाधव, मच्छिंद्रनाथ जाधव, दादासाहेब केंगार, बाळासाहेब सावंत, शाहीर किरण जगताप, P D Sable, Hauserao Dhumal, advocate Davanand Kamble, Nandkumar Kamble, Siddharth Bansode इत्यादी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार दिलीप कांबळे यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.